I A S अधिकारी pooja khedkar सध्या त्यांच्या पराक्रमांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. त्यांचे रोज नवीन नवीन कारनामे समोर येत असल्यामुळे आता त्यांच्या अडचणी वाढत चालल्या आहेत. यातच आता पाच धक्कादायक खुलासे झाले आहेत, त्यामुळे त्यांचं I A S पद धोक्यात आलंय. नेमक्या कोणत्या आहेत या पाच गोष्टी ज्यामुळे pooja khedkar यांचं I A S पद धोक्यात आलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. नियम सांगतो की खासगी गाडीवर महाराष्ट्र शासन अशी पाटी लावणं चुकीचं आहे. मात्र pooja khedkar यांनी व्ही I P number असलेल्या खासगी ऑडी गाडीला महाराष्ट्र शासन असा बोर्ड लावला. शिवाय या खासगी गाडीला लाल आणि निळा दिवा सुद्धा लावला. pooja khedkar यांचे कारनामे फक्त कारपुरते मर्यादित नव्हते, तर वरिष्ठ अधिकारी शासकीय कामासाठी मुंबईला मंत्रालयात गेलेले असताना त्यांचे अँटी चेंबर बळकावून pooja khedkar यांनी चक्क त्यांच्या अँटी चेंबरचं सामान बाहेर काढून तिथे स्वतःचं कार्यालय थाटलं आणि स्वतःच्या नावाचा बोर्ड सुद्धा लावला. त्यांच्या या वर्तनाबद्दल पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अप्पर मुख्य सचिव मंत्रालय यांच्याकडे अहवाल दाखल केलाय. या अहवालात जिल्हाधिकारी दिवसे यांनी लिहिलंय की pooja khedkar यांची वर्तवणूक सनदी अधिकारी म्हणून अशोभनीय आहे. pooja khedkar या आपल्या याच गैरवर्तनामुळे चर्चेत आल्या. आता दुसरी धक्कादायक माहिती समोर आली आहे. pooja khedkar यांनी ट्रान्सपोर्ट प्रकरणात अटक केलेल्या त्यांच्या नातेवाईकाला सोडवण्यासाठी नवी मुंबई पोलिसांवर दबाव आणला होता. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी महाराष्ट्राच्या गृह विभागाला अहवाल सादर केलाय. pooja khedkar यांनी मे महिन्यात नवी मुंबई पोलिसांच्या डीसीपींना फोन केला होता. नवी मुंबई पोलिसांनी बुधवारी हा अहवाल पाठवलाय. त्यामुळे आता हा वाद चांगलाच वाढणार असून pooja khedkar यांचा पाय आणखीनच खोलात जाण्याची शक्यता आहे. तर आता वादग्रस्त I S pooja khedkar यांच्या संदर्भात तिसरा नवा खुलासा झालाय. pooja khedkar यांनी वापरलेली Audi car Thermoverita engineering private लिमिटेडची आहे. या कंपनीच्या पूर्वीच्या डायरेक्टर पूजाच्या आई मनोरमा खेडकर यांच्यासोबत डिलिजन्स इन्फ्रा प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये संचालक होत्या. पूजा या डिलिजन्स इन्फ्रा प्रोजेक्ट्सच्या संचालिका देखील राहिल्या आहेत. या कंपनीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आर टी I कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय. आता पाहूयात pooja khedkar यांचं I S पद धोक्यात आणणारा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा. खेडकर कुटुंबियाकडे एकशे दहा एकर जमीन, सात फ्लॅट्स, एक लाख स्क्वेअर फुटाची सहा दुकानं आहेत. pooja khedkar यांच्या नावावर देखील सतरा कोटींची संपत्ती आहे. लोकसभा निवडणुकीत वंचितकडून उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी निवडणूक शपथपत्रात चाळीस कोटींची संपत्ती दाखवली होती. नियम असा सांगतो की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असल्यावरच ओबीसी मधून नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र दिलं जाऊ शकतं. दुसरं म्हणजे सरकारी नोकरीतून सरळ मार्गाने एवढी संपत्ती मिळवणं शक्य नाही, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. pooja khedkar यांचं I S पद धोक्यात आणणारा पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पूजा यांच्या दिव्यांग प्रमाणपत्रावरील आक्षेप. आक्षेप घ्यायला कारणही तसं आहे. पूजा यांनी यू पी एस सीची परीक्षा व्हिज्युअली एम्पेअर्ड प्रवर्गातून दिली आहे. त्यांना मेंटल इलनेस आहे असं सर्टिफिकेट त्यांनी सादर केलंय. जर ही सवलत त्यांना मिळाली नसती तर त्यांना जितके मार्क्स मिळाले होते ते पाहता त्या I S होणं अशक्य होतं. पूजा खेडकरांना जेव्हा I A एसचा दर्जा मिळाला तेव्हा यू पी एस सीने त्यांची वैद्यकीय चाचणी करायचं ठरवलं.
मात्र तब्बल सहा वेळा pooja khedkar यांनी वैद्यकीय चाचणीला उपस्थित राहणं टाळलं. pooja khedkar यांच्या दोन्ही डोळ्यांची दृष्टी कशामुळे नाहीशी झाली याची तपासणी न्यूरो ऑप्थोमॉलॉजिस्ट यांच्या उपस्थितीत होणार होती. मात्र एम्स रुग्णालयातील ड्युटी ऑफिसरने अनेकदा प्रयत्न करूनही pooja khedkar M R आयला उपस्थित राहिल्या नाहीत. त्यानंतर त्यांनी एम आर आय सेंटरमधून अहवाल आणून तो यू पी एस सीला सादर केला. यू पी एस सीने त्याला हरकत घेतली आणि सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिस्ट्रीब्युशन अर्थात सी ए टीमध्ये pooja khedkar यांच्या निवडीला आव्हान दिलं. पुढे सी ए टीने pooja khedkar यांच्या विरोधात निकाल दिला. मात्र त्यानंतर असं काय घडलं की pooja khedkar यांनी सादर केलेला एम आर आय सर्टिफिकेट ग्राह्य धरण्यात आलं आणि त्यांची नियुक्ती वैध ठरवून त्यांना I A S पद देण्यात आलं. यू पी एस सी आणि सी ए टीने विरोध केला असतानाही त्यांना I A S पद कसं देण्यात आलं असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सध्या पूजा यांची पुण्यावरून वाशिमला बदली झाली आहे. प्रोबेशनवर असताना ऑडी गाडीतून येणं, दुसऱ्यांची केबिन बळकावणं, अधिकाऱ्यांना त्रास देणं या गैरवर्तनामुळे चर्चेत आलेल्या pooja khedkar यांच्यावर नवी मुंबई पोलिसांवर दबाव, त्या संचालिका असलेल्या कंपनीत भ्रष्टाचार, फेक ओबीसी नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र, दृष्टीहीन आणि मानसिक आजारी असल्याचा खोटा दावा या पाच मुद्द्यांमुळे त्यांचं I A S पद धोक्यात आलंय. त्याचबरोबर पूजा पुण्यातील बाणेर परिसरात ज्या बंगल्यात राहत होत्या त्या बंगल्याच्या बाहेर अनधिकृत बांधकाम झाल्याचंही आता समोर आलंय. त्यामुळे आता पुणे महानगरपालिका खेडकर यांच्या बंगल्यावर कारवाई करण्याची शक्यता आहे. मात्र pooja khedkar यांच्या नियुक्तीमागे कुठल्या राजकीय नेत्याने आपलं वजन वापरलंय, राजकीय हस्तक्षेपाशिवाय हे सगळं शक्य आहे का, असे प्रश्न विचारले जात आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai takला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.